आमदार संजय पुराम यांच्या हस्ते आमगाव देवरीत विकास कामांचे भूमिपूजन, त्यानंतर तत्काळ तिगाव येथील आगपीडितांना आर्थिक मदतीसह प्रशासकीय मदतीचे निर्देश. नमस्कार, Satya Ko Jano न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आमगाव तिगाव आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय पुराम यांनी मतदारसंघात एकाच दिवशी विकास आणि आपदग्रस्तांना मदतीचा दुहेरी संदेश दिला आहे. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी आमदार संजय पुराम यांच्या हस्ते आमगाव परिसरातील विविध विकास कामांच्या भूमिपूजन समारोहाचे आयोजन करण्यात आले होते. दिवसभर चाललेल्या या महत्त्वपूर्ण सोहळ्यात आमदार संजयजी पुराम आणि सविताताई संजयजी पुराम यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच माजी आमदार भेरसिंग नागपुरे, माजी आमदार केशवरावजी मानकर, माजी अध्यक्ष जी प गोंदिया विजयजी शिवणकर यांसह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हनुमान मंदिर वसंतनगर आमगाव, पुरातन शिवमंदिर बहेकार मोहल्ला आमगाव, शिवमंदिर सिव्हिल लाईन रिसामा, हनुमान मंदिर कॉलेजटोली पदमपूर आणि माली शंभूटोला रोड शंभूटोला येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. एकीकडे विकास कामांचा हा सोहळा पार पडत असतानाच दुसरीकडे आमदार पुराम यांनी तिगाव येथील एका दुर्दैवी घटनेची तत्काळ दखल घेतली आणि विकास सोहळ्यानंतर त्यांनी तातडीने तिगाव गावी धाव घेतली. येथे आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शॉर्टसर्किटमुळे गणपत हरिणखेडे यांच्या घराला भीषण आग लागून घरातील अनेक दैनंदिन आवश्यक वस्तू जळून खाक झाल्या होत्या. या नुकसानीची माहिती मिळताच आमदार पुराम यांनी स्वतः हरिणखेडे कुटुंबाच्या घरी जाऊन पाहणी केली आणि त्यांना धीर दिला. या संकटकाळात आम्ही आपल्यासोबत आहोत असा दिलासा देत आमदार संजय पुराम यांनी हरिणखेडे परिवाराला भावनिक आधार देत स्वतःच्या वतीने थोड्या प्रमाणात आर्थिक मदत केली. यासोबतच त्यांनी प्रशासनाला तातडीने झालेल्या नुकसानीचा पंचनामा करण्याचे आणि पीडित कुटुंबाला लवकरात लवकर योग्य भरपाई उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले. विशेष म्हणजे त्यांनी तहसील प्रशासनाला जीवनावश्यक वस्तू आणि खाद्यपदार्थ तातडीने उपलब्ध करून देण्याचे स्पष्ट निर्देशित केले, ज्यानुसार कुटुंबाला त्वरित थोडीफार मदत पुरवण्यात आली आहे. आमदार पुराम यांच्या या त्वरित कृतीमुळे आणि संवेदनशील भूमिकेमुळे हरिणखेडे परिवाराला मोठा आधार मिळाला असून त्यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
अ, तिगाव येथे नरेंद्रजी हरिणखेडे यांचे राहते घरी मी आज भेट दिलेली आहे. परवाला अचानक साडे अकरा वाजता दुपारच्या वेळेस आग लागली आणि घराचा पूर्णतः राख रांगोळी झालेली आहे. शासनास्तरावरून तात्काळ मदत करण्याचे निर्देश आपण तहसीलदार आमगाव यांना दिलेला आहे आणि त्यांचा सगळं घरचा अन्न वस्त्र पूर्णपणे अ, जळून खाक झालेला आहे आणि त्याच्यामुळे तातडीनं तांदूळ, तेल आणि डाळ यांना अ, गरजूवंतांना तात्काळ देण्याचा आपण निर्देश देखील या ठिकाणी केलेला आहे.
वृत्त नरेश बोपचे, संपादक, Satya Ko Jano News.